मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. श्री सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्टतर्फे दरवर्षीप्रमाणे नवरात्रोत्सवामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता नुकतीच बैठक संपन्न झाली, मीटिंग संपन्न झाली आणि काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या मीटिंगला कोण कोण उपस्थित, आपण त्यांचा परिचय करून घेऊया.
नमस्कार, मी लोकेश गवळी.
नमस्कार, राम हरी संभेराव.
नमस्कार, मी रामभाऊ भागवत.
नमस्कार, मी पंढरीनाथ गायके.
मी अजित मिरवान. मी BS Patil.
नमस्कार, योगेश जाधव.
नमस्कार, प्रभाकर शिरसाट. नमस्कार, भाऊसाहेब गांगुर्डे.
नमस्कार, विजय शिरसाट.
नमस्कार, नीरज शर्मा.
सखाराम चंद्र शिरसाट. नमस्कार, मनोज चौधरी.
नमस्कार, अनिल भोसले.
बेटी गाडेकर.
नमस्कार, शुभम मोरे. नमस्कार, मी राजेंद्र वाघ.
नमस्कार, संजय देवडे.
नमस्कार, मी वैभव काळे.
नमस्कार, मी गणेश भाऊसाहेब भादेकर.
नमस्कार, मी अमित सोनवणे.
नमस्कार, मी महावीर राजेंद्र दुगड.
नमस्कार, संजय राऊत.
नमस्कार, मी बाबाजी जाधव.
जय माता दी, मी नीरज तिवारी.
नमस्कार, मी अक्षय जोशी.
नमस्कार, मी RS Pathania. CR Dake.
घटस्थापनेच्या दिवशी हा कार्यक्रम आयोजित होत आहे आणि विजयादशमीपर्यंत आपण या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. या ट्रस्टचे अध्यक्ष लोकेश बाळा गवळी यांना विनंती करतो की कार्यक्रमाचं स्वरूप सांगावं.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्ट हे एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने रथयात्रा मिरवणूक करणार आहे. गेल्या 2008पासून ह्या रथयात्रा मिरवणुकीची सुरुवात झालेली आहे. म्हणता म्हणता आज 17 वर्ष, 16-17 वर्ष झाली. यावर्षी आपण रथयात्रा मिरवणुकीमध्ये 9 देव्यांचं रूप धारण करून 9 देव्या आणि असा एक जिवंत देखावा आपण इथं मिरवणुकीत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. काही लहान मुलांच्या मर्दानी खेळ आपण इथे दाखवणार आहोत. बग्गी अशा प्रकारची आपण 3:30 तारखेला पहिल्या माळेला दुपारी 4:30 वाजता मिरवणूक काढणार आहेत. तरी मी सर्व भाविकांना विनंती करतो का आपण या मिरवणुकीत येऊन या मिरवणुकीची शोभा वाढवावी आणि मिरवणुकीचा लाभ घ्यावा. त्यानंतर 9 दिवस आपण विविध धार्मिक आणि असे वेगवेगळे कार्यक्रम आपण इथे घेणार आहे. मागच्या वर्षीपासून आपण जो छबिना मिरवणूक काढणार आहोत ती आपण पहिल्या दिवशी आणि दसऱ्याच्या दिवशी आपण आई भगवतीची छबिना मिरवणूक करणार आहोत. सप्तमीला आपण गोंधळाचा कार्यक्रम करणार आहे. अशा प्रकारे आपण विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम करणार आहोत. तरी सर्व भाविकांना मी विनंती करतो की त्यांनी इथे दर्शनाचा आणि सगळ्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
या 2024 नवरात्र उत्सवासाठी इथं जमलेले सर्व सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी, कार्यकर्ते, गेल्या 15 वर्षापूर्वी या ठिकाणी स्वर्गीय अशोक काका गवळी यांनी या सातपूर कॉलनीचं ग्रामदैवत म्हणून सप्तशृंगी मातेची जी ओळख आहे या मंदिराची, या नवरात्र उत्सवाला सुरुवात केली, रथयात्रेला सुरुवात केली आणि ती परंपरा गेल्या 15 वर्षापासून आविर्भाव चालू आहे आणि हे 16वं वर्ष असल्या कारणामुळे या ठिकाणी आज सप्तशृंगी देवी मंदिरामध्ये सर्व भक्त परिवाराची आणि देवी मंदिर ट्रस्टची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये लोकेश गवळी यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीत संपन्न होऊन यामध्ये उद्या येणाऱ्या पहिल्या माळेला जी नवरात्र उत्सवाची रथयात्रा आहे, या ठिकाणी यात्रा तर उत्सवात होणारच आहे, पण यावेळेस नवीन कल्पना अशी सातपूर कॉलनीवासियांनी केली आहे का प्रत्येक चौका चौकामध्ये जे जे काही मंडळ असतील, धार्मिक मंदिर असतील, ते स्वतःहून या मंदिराची रथयात्रेची स्वागत करण्यासाठी स्वतःहून या मोठ्या रस्त्यावर येणार आहे.
देवी मंदिर ट्रस्टचे आमचे अध्यक्ष लोकेश भाऊ गवळी आणि आम्ही सर्व सेवेकरी आज इथे होणाऱ्या नवरात्र उत्सवाबद्दल जी मिटिंग झाली तिच्यामध्ये नवीन नवीन बरेच विषय समजले. तर मला असं वाटतं की कुठंतरी मंदिरासाठी नेहमीच आम्ही पुरुष वर्ग तर असतोच, पण या सातपूर कॉलनीमध्ये आमच्या उत्साही माता भगिनीसुद्धा बऱ्याच आहेत आणि दरवेळी त्यांचं म्हणणं असतं की भाऊ, जसं आता नवरात्राचं भाऊंनी बोलले की पहिल्या दिवशी जी मिरवणूक निघणार आहे 4:30 वाजता, मातेचे 9 रूप आणि आपल्या महाराष्ट्रातले पारंपरिक खेळ हे सुद्धा तिथं दाखवले जाणार आहेत. तसंच माता भगिनी सुद्धा जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहतील असं आजच आम्ही बाळाभाऊंना सुद्धा सूचना केली की माता भगिनींना सुद्धा चांगल्यात चांगली इन्व्हॉल्वमेंट द्या, कारण सातपूर कॉलनीमधल्या माता भगिनी मंदिर या विषयासाठी अत्यंत सक्रिय असतात, म्हणून मला वाटतं त्यांना यावेळेस खूप चांगलं प्राधान्य दिलं पाहिजे.
बोल अंबे माते की जय, बोल सप्तशृंगी माते की जय.
जसं आता एरंडे काका बोललेच की गवळी परिवार आतापर्यंत काकांच्या हयातीतही करत होते, नंतरही करताय. मी सांगतो की खरोखर खूप चांगली संकल्पना आहे आणि बाळाने अगदी काकांच्या पावलावर पाऊल ठेवून अगदी तसा स्वभाव ठेवून सगळ्यांना घेऊन चालून एवढा खर्च करत असताना मी जनरली बघितलंय का कोणी कोणाला विचारत नाही, पण बाळा असं कोणतंच काम करत नाही का जे सगळ्यांना घेऊन होणार नाही किंवा सगळ्यांच्या अनुमतीने होणार नाही.
सगळ्यांचं शूटिंग तुमचं झालंय, सगळ्यांचं
तर हा त्याचा गुण खरंच वाखाणण्याजोगा आहे.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.